एक्सप्लेनेशन मध्ये त्यांना ते लेडीज क्लब जे आहे ना तो शासकीय एनजीओ आहे त्यांनी स्वतःची मारकिरी ते इस्टॅब्लिश केली एवढ्या त्याच्यावरती सगळे रेंट घेतले जातात साधी कंपाऊंड वाल आहे का महिलांचं आहे की महिलांसाठी शौचालय नाहीये याच उत्तर द्या म्हणा आणि गप्पा करा मला विकास करायला जायचंय काय तो डायलॉग तरी मी छट्टा करत नाही पण लोकच मला विचारायला लागले काय म्हणलं त्या दा बार्शी मध्ये माझा नवरा भाजपचा आमदार मला काय कळतच नाही मला काय त्याच्यामध्ये समजतच नाहीये समजत काहीच नाही तुम्हाला हे खरं आहे काहीही समजत नाही तुम्हाला तुम्हाला फक्त या जिल्ह्याचं वाटोळ करायचंय आणि मी इथून सांगते माझं परत म्हणणं आहे यांच्याकडे विचारधारा नाही यांच्याकडे जिल्ह्यासाठी की व्हिजन नाही हे ओमराज निमाकरांना विचारतात तुम्ही काय केलं मी त्यांना विचारते जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष दादा कोल्हापूर तुमचं सांगते इस्लामपूर काय सातारा काय कराड काय कोल्हापूर काय हक्कडमुळे काय तुमचं कागद आणि काय आपला जिल्हा भका बरं झालं ते बाग चिन्ह निघाला आधीच बाग तुला नाव पण बाग काय काय केले काय तुम्ही काय त्यांना विचारता त्यांचा आहे संपर्क लोक सांगतात ओम दादाचा संपर्क काय तरुणा सांगते तुमचा काय संपर्क मी हळदी कुंक घेतलं हळदी कुंक गरीब घरच्या बायका पण घेतात मग तुमच्या सारखं स्वार्थासाठी घेतलं ते मला मतदान कर म्हणून तो आदर मुण... त्या नारी शक्तीचा नारा खोटा येतात त्यांना मी काय चाललेलं त्यांना समोर बोल मी त्यांच्यासाठी माझ्या त्यांना समोर बोला मला काय माझ्या बोलते कुठल्या महिन्यांना मोठे केले त्यांनी फक्त हो माझी पद्या आणि माझा जय जयकार करणाऱ्या कार्यकर्त्या माझ्यासोबत असतात मी विचारते जिल्हावासी म्हणून जेव्हा मी भंडाराला जाते मी नागपूरला जाते मला वाईट वाटतं माझा जिल्हा किती खाली आहे अहो गडचिरोलीमध्ये आपल्या जिल्ह्याला ओळखत नाही बाबा तुळजापूर म्हणावं लागतं मला ही तुमची ओळख तुम्ही सांगता आम्हाला विकास करायचा राणा प्रश्न आहे माझा दादा मोठे नेते पण आदरणीय राणा दादा प्रश्न आहे काय विकास केलाय तुम्ही संत गोराव कुंभाराच्या मंदिराची पत्री काढू शकला नाही तुम्ही हा विकास आहे तुम्ही फक्त मी शिरपूर पॅटर्न केला स्वतःच्या शेतापुरता खाली पाणी जाता का पानवाडी रामवाडी कोळकरवाडी जाते का म्हणून नाही जात माझ्या शेता शिरपूर पॅटर्न हा तुमचा पॅटर्न आहे मला उत्तर द्यावं लागतात राज्यात कारण जेव्हा मी फिरते मला माझ्या लोकांसाठी वाईट वाटतात आता पाच एकर वाला पश्चिम महाराष्ट्राचा आणि पन्नास एकर वाला उस्मानाबादचा सारखा तुम्ही बघा तिथे फर बघा सिंचन बघा इरिगेशन बघा तुमचं काय केलंय मी काय मोदींच्या नेतृत्वात अरे काय मोदी मोदी लावले सगळे मोदी गुजरातचे काय कौतुक सोहळा आज शरद पवार साहेबांनी बाळासाहेब उद्धव ठाकरे उद्धव साहेबांनी काम केलेलं आहे काँग्रेसनी काम केलेलं आहे तुम्ही जे शाळा बघताय दवाखाने बघताय काँग्रेसच्या काळातले त्यांनी काय केले लावले भारतीय जनता पार्टीमध्ये